अमरनाथ यात्रेच्या फक्त बहात्तर दिवस आधी दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला. हा हल्ला अमरनाथ यात्रेकरू बेस कॅम्पपासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर झाला. पाकिस्तानच्या दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद या संघटनेनं संयुक्तरित्या या हल्ल्याचा कट रचल्याची माहिती मिळालेली आहे.
सब है प्रेशर, आप टेंशन मत लो.
पहलगाममध्ये क्षणातच होत्याचं नव्हतं झालेलं आहे. दहशतवादी हल्ल्यानंतर सगळीकडेच आक्रोश, किंकाळ्या ऐकू येत होत्या. मात्र हल्ल्याआधी इथं फक्त आनंद होता, हास्य विनोद होते, कुणी खेळत होतं, कुणी फोटो काढत होतं. मात्र दहशतवाद्यांनी पर्यटकांना लक्ष्य केलं आणि यामधील महाराष्ट्रातल्या सहा पर्यटकांचा मृत्यू झालाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झालाय, ज्यामध्ये महाराष्ट्रातील चार जणांचा समावेश असून डोंबिवलीचे तीन तर पनवेलच्या एका पर्यटकाचा मृत्यू झालेला आहे. डोंबिवलीचे अतुल मोने, संजय लेले, हेमंत जोशी यांचा हल्ल्यामध्ये मृत्यू झाला, तर पनवेलच्या दिलीप देसलेंचा दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. पहलगामच्या दहशतवाद्यांचे फोटो समोर आले असून लष्करी गणवेशामध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केलेला आहे. तर दुसरीकडे दहशतवादी हल्ल्यामध्ये सहभागी असल्याचा संशय असलेल्या तिघांची नावं आणि स्केच सुरक्षा यंत्रणेनं जारी केलेली आहेत. आसिफ फौजे, सुलेमान शहा, अबू तल्हा अशी या तिघांची नावं असून लष्करातील जवान जम्मू काश्मीर.